तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आज रविवारला 30 तारीख मार्च महिना 2025ला गुढीपाडवाचा सण आम्ही आता रामधून काढून आलो आणि त्यानंतर आता परतीचा प्रवास, जंगलाचा आनंद घेत आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत. तरी या गुढीपाडव्याच्या सर्व भारतवासियांना आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी लाईक करायचं आणि आनंद व्यक्त करायचा. आज नवीन वर्षाचा नवीन सण आहे, गुढीपाडव्याचा सण आहे. त्या निमित्त आता आपण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देऊया. हा, रेडी, 1 2 3 स्टार्ट.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढी म्हणजे काय? विजयाचा ध्वज, विजयाचा ध्वज. गुढी म्हणजे काय? विजयाचा ध्वज, विजयाचा ध्वज. गुढी उभारावी ज्ञानाची, ज्ञानाची. गुढी उभारावी ज्ञानाची, ज्ञानाची. गुढी उभारावी ज्ञानाची, ज्ञानाची. गुढी उभारावी संस्काराची, संस्काराची. गुढी उभारावी संस्काराची, संस्काराची. गुढी उभारावी संस्काराची, संस्काराची. गुढी उभारावी व्यसनमुक्तीची, व्यसनमुक्तीची. गुढी उभारावी व्यसनमुक्तीची, व्यसनमुक्तीची.
हा.
मराठी नवीन वर्ष कोणते? गुढीपाडवा, गुढीपाडवा. मराठी नवीन वर्ष कोणते? गुढीपाडवा, गुढीपाडवा. मराठी नवीन वर्ष कोणते? गुढीपाडवा, गुढीपाडवा. नवीन वर्ष सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या सर्वांना
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या सर्वांना
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हाँ, बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की, बोलो भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, राणी लक्ष्मीबाई की, बोलो रे भाई सब संतन की. धन्यवाद, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.